जुलै दोन हजार एकवीसमध्ये रायगड जिल्ह्यामधल्या तळीयेमध्ये दरड कोसळली आणि या दरडीमध्ये ऐंशीपेक्षा अधिक ग्रामस्थांचा गाडून मृत्यू झाला. आपण आता याच ठिकाणी आहोत. या ठिकाणी दरड कोसळल्यानंतर शासनाचे मंत्री असतील, अधिकारी असतील यांनी व्हिजिट केल्या आणि प-, दर, त-, तळीये दरडग्रस्तांचं पुनर्वसनाचा शब्द दिला. याच दरम्यान भूजल सर्वेक्षण विभागामार्फत तळीये गावचं सर्वेक्षण झालं आणि तळीयेच्या सातच्या सात वाड्या आहेत, या सर्वच्या सर्व वाड्या धोकादायक जाहीर करण्यात आल्या आणि त्यानंतर तळीये गावाकरता दोनशे एकाहत्तर घरांच्या बांधकामाचा प्रस्ताव म्हाडामार्फत सादर करण्यात आला आणि काम सुरू झालं. गेल्या चार वर्षापासून या पुनर्वसनाच्या कामाची रखडपट्टी झालेली आहे. आत्ताच्या कंडिशनला या ठिकाणी पाहिलं तर केवळ एकशे दहा घरं बांधून झालेली आहेत, पैकी सा सहासष्ट घरांचा ताबा आहे तो जे दरडग्रस्त होते, बेघर झाले होते त्या लोकांना देण्यात आलेला आहे. त्यानंतरची आत्ताची परिस्थिती अशी आहे की जेव्हा जोरात पाऊस पडतो, अतिवृष्टी होते, त्यावेळेला ग-, संपूर्ण गावातली जी लोकं आहेत, सात वाजता राहणारी लोकं, ही आपला जीव मुठीत घेऊन आपल्या घरात राहत असतात. एकंदरीत जर का ह्यांचं लोकांचं म्हणणं ऐकलं तर शासन पुन्हा एकदा तळीयेच्या दरड घटनेची पुनरावृत्ती होण्याची वाट पाहत आहे का, असा संतप्त सवाल येथील ग्रामस्थांकडून केला जात आहे. सचिन कदम, Saam TV, Raigad.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.